नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. बातमी आहे लोकसभा इलेक्शनची. शिर्डीत तिरंगी लढत होताना दिसतंय. काँग्रेसच्या नेत्या उत्कर्षा रुपवते यांनी वंचितमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे शिर्डीमध्ये शिंदे आणि ठाकरे यांचं टेन्शन वाढणारच आहे, परंतु महाविकास आघाडीला एक मोठी धक्का आहे. लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला धक्का बसला असून काँग्रेस नेत्या उत्कर्षा रुपवते वंचितमध्ये प्रवेश केलाय. शिर्डीतून त्या इच्छुक उमेदवार होत्या. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्याने नाराज असलेल्या उत्कर्ष रुपवते यांनी काँग्रेस पक्षाला राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर उत्कर्ष रुपवते यांनी अकोला येथे वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलाय. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत उत्कर्ष रुपवते यांनी पक्षप्रवेश केलाय. यावेळी वंचितचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, जिल्हाध्यक्ष विशाल कोळसे हे उपस्थित होते. उत्कर्ष रुपवते शिर्डी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून इच्छुक होत्या, मात्र महाविकास आघाडीची जागा वाटपात ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे गेली. या मतदारसंघात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेनेकडून सदाशिव लोखंडे आणि वंचित उमेदवारी जाहीर केल्या केल्यास वंचितकडून उत्कर्ष रुपवते यांच्यात तिरंगी लढत होऊ शकते. त्यांनी काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या कमिटीवर काम केलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव होत्या, राज्य महिला आयोगाच्या सदस्या, प्रदेश काँग्रेस प्रवक्त्या होत्या. काँग्रेसवर नाराज असलेल्या उत्कर्ष रुपवते यांनी कालच काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचाही राजीनामा दिलाय. त्यानंतर त्यांनी तातडीनं अकोल्यात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला. यापूर्वीच प्रकाश आंबेडकर यांच्याशी काही दिवसांपूर्वी चर्चा केल्याबद्दल माध्यमातून सांगण्यात येत आहे. शिर्डीसाठी उत्कर्ष रुपवते या वंचितच्या संपर्कात असल्याचीही माहिती यापूर्वी समोर आली होती. रुपवतेने काही दिवसांपूर्वीच मुंबईत प्रकाश आंबेडकर यांच्याशी भेट घेतली होती. भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर होताच रुपवते ही आक्रमक झाल्या होत्या. गेल्या अनेक वर्ष काँग्रेसच्या बालेकिल्ला असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला डावलत असल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केला होता. उत्कर्षा रुपवते या गेल्या अनेक दिवसांपासून पक्षश्रेष्ठीकडे ही जागा काँग्रेसला देण्यात यावी अशी मागणी सातत्याने केल्या होत्या, परंतु मागणीच्या विरोधात महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उत्कर्षा रुपवते या आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे आपल्या निर्णयाची फेरविचार करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी त्यावेळी पुन्हा केली होती. देशभरात न्याय यात्रा काढणारे राहुल गांधी आता युवकांना न्याय देणार का असा सवाल सुद्धा उत्कर्षा रुपवते यांनी यावेळी उपस्थित केलाय. शिर्डी हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून ठाकरे गटाने दिलेला उमेदवार चुकीचा असून भाऊसाहेब वाकचौरे यांच्याबद्दल जनतेत उदासीनता असल्याचंही त्यांनी त्यावेळी म्हणाले आणि त्याचबरोबर फेरविचार पक्षाने केला पाहिजे असाही त्यांनी म्हटलं होतं. दरम्यान शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी वंचितकडे पुण्यातील नामवंत उद्योजक विनोद अहिरे यांनी उमेदवारीची मागणी केली होती, परंतु अहिरे मूळचे नगर जिल्ह्यातील कोपरगावचे आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी अकोल्यातील ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या यशवंत भवन या निवासस्थानी भेट घेतली होती. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला उमेदवारी कुणाला देतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. धन्यवाद. असेच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या हक्काचा सोशल मीडिया ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला अजिबात विसरू नका. आपले बरे वाईट प्रतिक्रिया हे आमच्यासाठी मोलाचे आहेत. धन्यवाद.